नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
ओबीसी भटक्या विमुक्तांचे मुख्यमंत्र्यांना सांगणे. परभणी अखंड अंबड तालुक्यातील वडीगोद्री येथील उपोषणकर्त्यांची तब्येत खालावली आहे. त्यामुळे राज्य शासनाने या उपोषणाची दखल घेऊन मागण्या मान्य कराव्यात अशी मागणी सकल ओबीसी समाजाच्या वतीने बुधवारी जिल्हाधिकाऱ्यामार्फत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. ओबीसी भटक्या विमुक्त जाती जमातीचे कार्यकर्ते प्राध्यापक लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे यांनी विविध मागण्यांसाठी सहा दिवसापासून उपोषण सुरू केले आहे, परंतु या उपोषणाची दखल अद्यापपर्यंत घेण्यात आली नाही. त्यामुळे राज्य शासनाने तात्काळ याबाबत पावले उचलून ओबीसीच्या मागण्या मान्य कराव्यात अशी सांगणे जिल्हाधिकाऱ्यामार्फत बुधवारी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे केले आहे. निवेदनावर दिगंबर जाधव, सुरेश फड, ॲडव्होकेट श्रीहरी भुजबळ, प्राध्यापक विठ्ठल घुले, Nanasaheb Raut, Dharmaraj Chavan, advocate Sanjay Kekan, advocate R B Saval Raswe, Harihar Vanje, Vishnu Saygunde, advocate L R Suryavanshi, Rameshwar Kanade, Angad Songe यांच्यासह ओबीसी समाजाबाबतची समाज बांधवांची उपस्थिती होती.
आज आम्ही या ठिकाणी सकल ओबीसी समाजामार्फत माननीय जिल्हाधिकारी यांना एक निवेदन सादर केलं आहे. त्या निवेदनामध्ये निवेदनामध्ये प्रामुख्याने आमची प्रमुख मागणी अशी आहे की प्राध्यापक लक्ष्मण हाके सर आणि नवनाथ आबा वाघमारे हे वडीबोद्री वडीगोद्री या गावामध्ये उपोषण करत आहेत. आज उपोषणाचा सहावा दिवस आहे, परंतु त्या उपोषणाकडे राज्य सरकार कुठल्याही प्रकारचं लक्ष घालत नाही, त्याची दखल घेत नाही. याचा आम्ही या ठिकाणी सर्वप्रथम जाहीर निषेध करतो की ज्या सरकारने आपल्या मागण्यांसाठी निवेदन दे देऊन देखील उपोषण केलं आहे, तर त्या सरकारने कुठेतरी लक्ष घालायला पाहिजे आणि दुजाभावाची वागणूक जे सरकार देतं आहे ती दुजाभावाची वागणूक थांबवली पाहिजे. या ठिकाणी ओबीसी समाज हा वंचित समाज आहे. वंचित विरुद्ध प्रस्थापित अशी ही लढाई असताना सरकारने वंचिताच्या बाजूने राहायला पाहिजे की प्रस्थापितांच्या बाजूने राहायला पाहिजे हा विचार आधी राज्य सरकारने केला पाहिजे. म्हणून आम्ही या ठिकाणी राज्य सरकारचा निषेध करतो आणि प्राध्यापक लक्ष्मण हाके सर आणि नवनाथ आबा वाघमारे यांना यांचं यांच्या उपोषणाची दखल घेऊन त्यांच्यामध्ये त्या हस्तक्षेप करून ते उपोषण मागे घेण्यासाठी त्यांना भाग पाडावं आणि त्यांच्या मागण्या मान्य कराव्या अशी या ठिकाणी जाहीरपणे मागणी करतो. धन्यवाद.
नवनाथ आबा वाघमारे आणि प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांच्या मागण्या मान्य जर झाल्या नाहीत तर सकल ओबीसी समाज हा महाराष्ट्रभर रास्ता रोको, वेगवेगळ्या आंदोलनातून वेगवेगळे आंदोलन करेल आणि या ठिकाणी आपला रोष व्यक्त करेल.
महाराष्ट्रामध्ये वातावरण गढूळ करण्याचं काम इथल्या राजकीय व्यवस्थेनं चालू केलेलं आहे. मागच्या काळामध्ये ते मनोज जरांगेंचं आंदोलन इथं चालू होतं, त्यांचं उपोषण चालू होतं मराठा आरक्षणाच्या संदर्भामध्ये. मराठा आरक्षण त्यांना ओबीसीमधून हवं आहे आणि आज आम्ही काय ओबीसीचे माणसं मराठा आरक्षणाला काउंटर करण्यासाठी इथं काय आम्ही उपोषण करत नाही, ही पहिल्यांदा गोष्ट इथं अधोरेखित करतो. आम्ही आमचं जे हक्काचं आहे ते आमचं आम्हाला शाबित राहू द्या, त्यांना तुम्हाला काय द्यायचे ते तुम्हाला द्या, अशा प्रकारची भूमिका आमची आहे. त्यांचं ताट हे वेगळं असलं पाहिजे, आमचं ताट हे वेगळं असलं पाहिजे. मागच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं, आपल्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं, ठरवून माणसं पाडण्यात आली, नाव घेऊन माणसं पाडण्यात आले. अशा प्रकारचं राजकारण पुरोगामी महाराष्ट्रामध्ये ह्याच्या आधी कधी झालं नाही. जात म्हणजे जातीपातीच्या राजकारणामध्ये धर्मसुद्धा आता इथं मागं पडला आहे आणि हिंदू हिंदूच्या विरोधामध्ये लढल्या जातोय. अशा प्रकारची राजकीय परिस्थिती इथे निर्माण झाली आहे. जर येणाऱ्या काळामध्ये माननीय लक्ष्मण हाके साहेब आणि आबा वाघमारे यांच्या आंदोलनाची जर महाराष्ट्र शासनानं वेळीच दखल नाही घेतली तर याचे गंभीर परिणाम महाराष्ट्राला तर भोगावंच लागतील, इथल्या राजकर्त्यांना सुद्धा भोगावं लागतील. आणि आज जरी लोकसभेमध्ये जर चित्र वेगळं असेल पण येणारी विधानसभा ही आमच्या हातामध्ये आहे. विधानसभेचं क्षेत्र हे छोटं असतं आणि इथला ओबीसी हा त्या क्षेत्रामध्ये मोठा आहे आणि इथल्या विधानसभेचे गणित कसे फिरवायचे हे आज आता इथं आमचे जमलेले जे ओबीसीचे नेते आहेत हे परभणी जिल्ह्यापुरतंच नवे नवे तर अख्ख्या महाराष्ट्रातले ओबीसीचे नेते हे इथल्या विधानसभेचं चित्र येणाऱ्या काळामध्ये फिरवल्याशिवाय राहणार नाही. आमची रास्त मागणी आहे का आम्हाला कोणाला तुम्हाला काय द्यायचं काय नाही द्यायचं ह्याच्याशी आमचं काही घेणं देणं नाही. आमचा जो वाटा आहे आमच्या घरात आम्ही कोणाला प्रवेश करू देणार नाहीत, एवढंच आम्हाला तुम्हाला इथे या तुमच्या माध्यमातून या सरकारला इथे ठासून सांगायचं.
या ठिकाणी माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दे- देण्याचं कारण असं आहे की वडीगोद्री या ठिकाणी लक्ष प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि नवनाथ आबा वाघमारे हे उपोषणाला बसले आहे आणि त्यांचा आज सातवा दिवस आहे. त्यांची फार मोठी प्रकृती खालावलेली आहे, तर त्यांच्या मागण्या सरकारने जरा गांभीर्याने घ्यावं एवढी विनंती करण्यासाठी आम्ही मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेले आहे. आणि ह्या जर गांभीर्यानं जर नाही घेतले तर याचे दूरगामी परिणाम फार मोठ्या याच्यामध्ये होतील असं मला असं वाटतंय. कारण सरकारने वंचितच्या बाजूने राहायला पाहिजे, परंतु सरकार अशा भाव याच्यामध्ये दिसत नाही. ही लढाई वंचित विरुद्ध प्रस्थापिताच्या विरुद्धामध्ये आहे, तर ती व- वंचितच्या बाजूने जर सरकार राहिले तर त्या म्हणजे एक अ, याची भावना असते, तर हे सरकार कुठेतरी दु दुजा भावना देत असल्याचं असं दिसून येतंय. तरी हे जर असंच जर चालू राहिलं तर सरकारला याचे परिणाम येणाऱ्या विधानसभेमध्ये दिसतील एवढे मी सांगतो.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani news.